अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या आयुष्यामध्ये त्रास होणाऱ्या किंवा आपल्या आयुष्याची वाट लावणाऱ्या कुठल्या अशा सवयी आहेत, त्यामुळे आपल्याला आयुष्यात खूप त्रास सहन करावा लागतो. तर पहिली गोष्ट आहे की तुम्ही ना कधीच कोणाला जामीन राहू नका. होम लोनसाठी राहतं किंवा म्हणजे कुठल्या पण व्यवहारासाठी माणूस जामीन राहतं. जर समजा चुकून पुढचा जर व्यवस्थित नाही निघाला, त्यानं नाही ते कर्ज फेडलं तर ते तुमच्या अंगलट येऊ शकतं. ही एक पहिली गोष्ट आहे. तेव्हा निरखून पारखून माणसं बघून तुम्ही ह्या गोष्टीसाठी तयार राहा, असं कुणालाही जामीन राहू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उदार पैसे. आपण उदार पैसे देतो एखाद्यांना, नातेवाईकांना देतो, मागितल्यानंतर आपण गरजेपोटी देतो, पण आपल्याला आपलेच पैसे मागायची लाज वाटते. मग त्यावेळेस ना नाही लाज बाळगायची. तुमच्याकडून त्यांनी उधार घेतलेत ना, मग तुम्ही पण तुमचे पैसे मागायचे, लाज वाटून घ्यायची नाही त्याची. तिसरी गोष्ट म्हणजे अजून तुम्ही पगार ना कोणाला सांगू नका. काय होतं, तुम्ही पगार समजा जास्त जर पगार असेल तर त्यांची नजर लागते आणि कमी पगार असेल तर ते तुमची पारख करतात तुमच्या पगारीवरून. चौथी गोष्ट म्हणजे नीट पारख केल्याशिवाय ना विश्वास ठेवू नका. म्हणजे कुठल्याच लोकांवरती, कुठलेही असू दे, मित्रमंडळी असू दे, नातेवाईक असू दे. कधी कधी नातेवाईकांमधून किंवा आपल्या जवळच्या लोकांकडून पण आपल्याला विश्वासघात होतो. तर मग ह्या गोष्टीचं पण तुम्ही नीट पारखून करूनच तुम्ही त्या लोकांवरती विश्वास ठेवा. पाचवी गोष्ट आहे की घरातील गोष्टी कुणाला सांगू नका. आपल्याला सवय असते बघा, म्हणजे बायकांना किंवा म्हणजे सगळ्यांनाच, पुरुष माणसांना पण असते की बोलता बोलता ह्याला घरातल्या बारीक गोष्टी सांग, किंवा नवरा बायकोचं कधी भांडण झालं किंवा मुलं व्यवस्थित वागत नसतील तर माणूस बोलता बोलता बोलतं. पण शक्यतो ना जवळचे एखादे दोन व्यक्ती असतील विश्वासू तर त्यांना सांगा. प्रत्येकाला तुम्ही घरातल्या गोष्टी सांगू नका. ते काय होतं, तुमचं रडून ऐकतात आणि हसून इतरांना सांगतात, आणि मग तुमचं काय होतं, तुमच्याबद्दल सगळ्यांच्या मनात मग तसेच गोष्टी निर्माण होतात तुमच्या घरातल्या व्यक्तींबद्दल. मग हा कसं असतं, काही काही गोष्टी थोड्या कालावधीसाठी असतात, भांडणं किंवा हे, नंतर आपण बाहेर पडतो पण लोकं त्याच दृष्टीने आपल्याकडे बघतात. म्हणून ना घरातल्या गोष्टी कोणाला सांगू नका. आणि सहावी गोष्ट म्हणजे तुमचं ज्ञान, कौशल्य किंवा म्हणजे नाही का असतं तुम्हाला बघा, खूप गोष्टींची माहिती असती किंवा मग तुम्हाला काहीतरी एखादी कला असते, तुम्ही शिकू शकता. तर मग ते ना तुम्ही असं फुकट जर शिकवलं ना तर पुढच्या व्यक्तीला ना त्याची किंमत नसते. त्यामुळे तुम्ही काहीतरी म्हणजे पुढची व्यक्ती कशी आहे त्याच्यानुसार काहीतरी तुम्ही त्याचा मोबदला घ्या. फुकट शिकू नका, का तर त्याची किंमत त्यांना राहत नाही. आणि सातवी गोष्ट म्हणजे सोडून गेलेल्या व्यक्ती असतात ना बघा, म्हणजे काय वारलेले असतात किंवा काय आपल्या नातातून निघून गेलेले असतात, त्या स्वतःहून लांब गेलेले असतात, तर त्या व्यक्तींसाठी जास्त शोक त्रास करत बसू नका. का तर हो का ते केल्यानंतर काय ते रिटर्न येणार नाही, ह्याचा त्रास तुम्हाला होणार, तुमच्या म्हणजे जीवनावरती होणार, तुमच्या विचारांवरती होणार. म्हणजे शक्यतो त्यातनं थोडंसं बाहेर पडायचा प्रयत्न करायचा. तर मग ही एक गोष्ट आहे. परत आठवी गोष्ट अशी आहे की तुमच्या भावना योग्य वेळेस मोकळ्या करा. मग तुमच्या मनात ज्या भावना, राग, दोष, प्रेम, लोभ, काही मद मत्सर काही असू द्या, त्याला लय दाबून जर ठेवलं ना मग त्याचा उद्रेक होतो आणि मग नको त्या गोष्टी घडतात, भांडणं खूप वाढतात. त्यामुळे योग्य वेळेस म्हणजे योग्य भावना असेल ना तर तुम्ही व्यक्त करा. एखाद्याला राग आला ना लगेच बोलून टाकवा. ते साठवून साठवून काय होतं मग त्याचा म्हणजे बॉम्बस्फोट होतो आणि त्याचा ना तुमच्या आयुष्यावर खूप परिणाम होतो. मग ही एक आठवी गोष्ट आहे. आणि नववी गोष्ट म्हणजे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. ते नाही का आपल्याला आपलं परम परम स्वामी महाराज आहेत, परमपिता आहे किंवा म्हणजे कुठले पण तुम्ही देवता मानता ते ना आपल्याबरोबर आहे, ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील, ह्या गोष्टीवर एक विश्वास ठेवा. आणि माणुसकी जपा. म्हणजे खरंच गरजवंत लोकं येतं, म्हणजे खूप काही त्यांना खरंच खूप त्रास आहे किंवा तुम्ही त्यांच्याशी काहीतरी मदत करू शकता, म्हणजे हे माणुसकीच्या भावनेने हे तुम्ही करू शकता ना तर ते नक्की करा. माणुसकी जपा. माणुसकी जपले ना ही देवाला पण ती सेवासुद्धा प्रिय आहे की तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला उपयोगी पडला किंवा त्याला मार्गदर्शन तुम्ही केलं तर. आणि दहावी गोष्ट म्हणजे तुम्ही बघा, आपण आता सोशल मीडिया आहे, मालिका बघतो, चित्रपट बघतो किंवा मग रील्स बघतो, बघा त्याच्यात कसे नाते दाखवतात, एवढं प्रेम वगैरे, हे मुलं पण आईवडिलांवर एवढं प्रेम करतात, म्हणजे नवरा बायकोमध्ये, प्रेयसी प्रियकरामध्ये. पण सांगू का, हे फक्त दाखवण्यासाठी असतं, रिअल आयुष्य नसतं तसं. आता बघा मालिका वगैरे शूट करताना त्यांना किती वेळ रिटेक घ्यावा लागतो, किती वेळा ते एक एक गोष्टींचा म्हणजे करतात त्या गोष्टी, तेव्हा आपल्याला त्या छान दिसतात. त्या गोष्टींचा ना आपल्या आयुष्यातल्या वास्तवाशी काही संबंध नसतो. मग आपल्याला बघून बघून काय वाटतं की आपल्या घरातल्या लोकांनी पण आपल्याशी तसं वागावं, पण ते शक्य नसतं. का तर वास्तवात खूप वेगळे प्रॉब्लेम असतात आणि त्यांना काय होते, अर्ध्या तासाची मालिका करायची असते किंवा रील्सवाल्यांना पण 30 सेकंदाची रील्स करायची असते, तर दाखवताना ते चांगलंच दाखवणार, पण आपलं आयुष्य तसं आहे का? प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, मग त्याच्यानुसार तुम्ही म्हणजे जगायचा प्रयत्न करा. असं व्हर्च्युअल लाईफ जगू नका. त्यांनी काय होतं, घरातल्या पण लोकांना त्रास होतो आणि आपल्याला पण त्रास होतो. आणि 11वी गोष्ट म्हणजे सतत तक्रार करणं किंवा रडणं थांबवा. नाही का आपल्याला सारखी कोणाची ना कोणाची तक्रार असते, म्हणजे आपल्या माणसांची, घरातल्या माणसांची, बाहेरच्यांची, मित्रमंडळीची नाही करायची तक्रार. तक्रार करणं आणि रडणं हे थांबवा. नाही थांबवलं ना मग लोकांना नाही का वाटतं हे असंच आहे, जाऊ दे, मग ते काय होतात आपल्यापासून थोडे थोडे लांब जातात आणि शेवट त्याचा त्रास आपल्याला पण होतो. त्यामुळं नाही करत बसायचं ते.
आणि 12वी गोष्ट म्हणजे मूर्ख लोकांच्या नादीच लागू नका. काय काय बघा असतात मूर्ख लोक, तुम्ही त्याला किती पण समजून सांगा, तुम्ही योग्य असला ना तरी ते त्याचंच खरं करतात. अशी लोकं ओळखायचं आणि त्यांच्या नादी नाही लागायचं, त्यांच्यापासून चार हात लांब राहायचं. ह्याच्यामुळं काय होतं की तुमची एनर्जी वेस्ट होत नाही आणि तुम्हाला त्रास होत नाही. आणि 13वी गोष्ट कोणती आहे माहिती आहे का? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. म्हणजे बघा काही काही लोकांना खाण्याची खूप आवड असते, पण ते जास्त जर अतिरेक केला तर त्याचा तुम्हाला त्रास होतो. मग त्यामुळं ना जास्त अतिरेक कुठल्याच गोष्टीचा नाही करायचा. प्रमाणात कुठली पण गोष्ट प्रमाणात करायची, योग्य वेळेस करायची. आणि 14वी गोष्ट म्हणजे कोणावरतीही विश्वास ठेवू नका. कोणावर लगेच विश्वास ठेवू नका, म्हणजे कुणीही असू देत, आधी पारखून घ्या तुमच्या म्हणजे नाही का तुमच्या बुद्धिकौशल्यावर पुढच्या माणसाला ओळखून घ्या. म्हणजे येतं ओळखता तुम्ही, बारीक निरीक्षण करा, येतात माणसं ओळखू, त्यांच्यावर लगेच तुम्ही विश्वास ठेवू नका. का तर आता हे कलियुग आहे, ह्या कलियुगामध्ये तर लोक विश्वासघात करायला बसले, त्यामुळं थोडं सांभाळून राहायचं. आणि 15, विनाकारण स्तुती करणारे लोक ओळखायची. तुमची जर कोणी विनाकारण एखादं स्तुती करतोय, खूप गोड गोड बोलतंय, तुमच्या पोटात शिरून सगळ्या गोष्टी काढते, तर ही लोकं ना खूप धोकादायक असतात. का तर हे तुमच्याकडून सगळं काढून घेतात आणि योग्य वेळेस त्याचं शस्त्र म्हणून तुमच्यावर वापर करतात. त्यामुळे ह्या लोकांपासून पण थोडंसं सावध राहायचं. 16वी गोष्ट म्हणजे तारुण्य. तारुण्य परतून येत नाही म्हणून काय होतं बघा, तरुण पिढी वगैरे खूप बेफाम वागती. गाडी चालवणं असू द्यात, फिरणं असू द्यात, किंवा म्हणजे नाही का आता ह्या रील्सच्या नादामध्ये किती घटना काय काय घडतात ते. तर मग हे तारुण्य किंवा वाईट संगतीच्या नादात लागतात, ड्रिंक करणं, हे करणं, का तर आम्ही तरुण आहे. नाही, पण हे तारुण्य तुम्ही तुमचं आयुष्य घडवण्यासाठी वापरा ना. अशा गोष्टी तर तुम्ही कधीही आयुष्यात ह्या गोष्टी करायला जास्त मेहनत लागत नाही, पण स्वतःला घडवण्यासाठी अख्खं आयुष्य लागतं. हे पोरांना कळत नाही, तरुण पोरांना. तर मग हे तारुण्य परत नाही आहे, त्यामुळे ह्याचा उपयोग ना चांगल्या मार्गाने आपलं आयुष्य चांगलं घडण्यासाठी करा. आणि 17वी गोष्ट म्हणजे तुमच्या जोडीदार किंवा तुमच्या आयुष्यामध्ये येणारी माणसं असतात ना, कुठलं पण तुम्ही लग्न करणार असाल किंवा आता नवरा बायको असाल, तर मग तुमच्यामध्ये येणाऱ्या माणसांची ना पारख करा. कधी मैत्रिणी येतात बघा, म्हणजे नवरा बायको असेल तर नवऱ्याची मैत्रीण असते, बायको असेल तर बायकोचा मित्र असतो. पण अशा लोकांची तुम्ही चांगली पारख करून घ्या. काय होतं कधी कधी ह्यांच्यामुळं पण तुमच्या संसाराचं वाटोळं होतं. तर मग ह्या गोष्टीनं तुम्ही सतर्क राहून थोडंसं विचार करून त्यांचा हेतू काय आहे, बोलण्याचा अर्थ समजून घेऊन वागायचा प्रयत्न करायचा. आणि 18 म्हणजे तुम्ही स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. का माहिती आहे का, कधी कधी ना आपण खूप आपल्या कम्फर्ट झोनमध्येच राहतो आणि आपली प्रगती होत नाही. कधी कधी कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन तुम्ही जर विचार केला ना, कदाचित तुमचं तिथं चांगला योग्य तुम्हाला मार्गदर्शन भेटून ना तुम्ही सक्सेस होऊ शकता. ही एक गोष्ट आहे. आणि 19 म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आळस. आळस हा खूप माणसाचा मोठा शत्रू आहे. ते आपल्या कर्तृत्वाला ना रोखतो आळस, कंटाळा करून करून. त्यामुळं आळस पण थोडासा झटकून टाकायचा.
20वी गोष्ट कुठली आहे तर न्यूनगंड. आपल्याला ना काही काही गोष्टीचा आपल्या दिसण्याचा असतो किंवा आपली तब्येत जर जास्त असेल तर त्याचा असतो, आपला कलर सावळा असेल तर कलरचा, आपल्याला खूप गोष्टींचा म्हणजे न्यूनगंड असतो. तो बाळगू नका. तुम्ही जसं आहेत ना स्वतः तरी एक्सेप्ट करा. तुम्ही एक्सेप्ट केले की पुढचा माणूस एक्सेप्ट करेल. तर ही एक. आणि 21वी गोष्ट अशी आहे की व्यसन. तुम्ही कुठल्याच व्यसनाच्या आहारी जाऊ नका. ही व्यसन ना तुमच्या आयुष्याचं अक्षरशः म्हणजे राखरांगोळी केली म्हणतं तरी चालतं. आपण आजूबाजूला बघतो व्यसनाधीन लोकांचं किती वाटोळ झालेले, चांगले संसार मोडलेले आहेत, प्लस स्वतःच्या शरीराची पण हानी झालेली आहे. ही एक गोष्ट आहे की तुम्ही व्यसनाच्या आहारी अजिबात जायचं नाही किंवा कुठलेच व्यसन करायचं नाही. आणि 22वी गोष्ट अशी आहे की तुम्ही नेहमी कुणाच्या तरी धाकात असता बघा. म्हणजे असू देत धाक वडीलधाऱ्यांचा वगैरे असू दे, पण आपण जिथं बरोबर आहे ना तिथं आपण त्यांच्या धाकात जर राहिलं ना तर आपली म्हणजे नाही का प्रगती होऊ शकत नाही. आपण भीत भीत सगळे कार्य करतो आणि मग आपल्याला त्यात काही सक्सेस भेटत नाही. मग त्यामुळे जास्त धाकात राहू नका कोणाच्याच, किंवा कोणाच्या नाही का आपण म्हणजे असतात बघा हे त्याला घाबरून राहणं ह्याला घाबरून नाही, आपण चुकीचं नाही तर नाही घाबरायचं. म्हणजे ही एक गोष्ट आहे. आणि 23वी गोष्ट अशी आहे की आर्थिक साक्षर बना तुम्ही. आर्थिक साक्षर बनणं, तुम्ही असं लिहिण्या वाचण्या साक्षर असणं वेगळं आणि आर्थिक तुम्ही स्वतः जर पैसे कमवत असाल ना तुमच्यात एक वेगळ्या लेवलचा कॉन्फिडन्स असतो. तुम्ही स्वतःवरती खर्च करू शकता, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही करू शकता आणि तुमच्यात ना एक खूप छान कॉन्फिडन्स येतो, तुमची बॉडी लँग्वेज बदलते. तर मग तुम्ही आर्थिक साक्षर एक बना. आणि 24वी गोष्ट अशी आहे की वायफळ खर्च करू नका. तुम्ही कमवा पण वायफळ खर्च करू नका. आपल्याला कसे कंट्रोल होत नाही, आपल्याकडे ज्या गोष्टीत आपण त्या पण परत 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 घेतो आणि आहे ह्या गोष्टींचा आपण कधी वापर पण करत नाही. कपड्याच्या बाबतीत, चपलांच्या बाबतीत हा तुम्हाला लागतात तेवढ्या घ्या, पण वायफळ खर्च करू नका. का तर तुमचा खर्च झाला आणि नंतर जर तुम्हाला पैशाची गरज असेल ना तेव्हा तुमच्याकडे नसतील. त्यामुळं मग थोड्या खर्चावर पण नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे 25वी आणि लास्टची सवय, वाईट संगत. वाईट संगत सोडा. तुम्ही स्वतः जरी चांगले असाल ना पण तुमचे मित्रमंडळी जर व्यवस्थित नसतील, ते असं पिणारे ड्रिंक करणारे वगैरे असतील किंवा अजून त्यांना काही XYZ नादा असतील काही वाईट, तर तुम्ही ना तुम्हाला नसलं करायचं तर त्यांचं बघून तुम्ही करता. तुमचं मन तसं तयार होतं की नाही आता तो करतोय मग मी पण करतो. मग ही वाईट संगत एकदम पहिली सोडा. ह्या गोष्टी जर तुम्ही आयुष्यात फॉलो केल्या ना तुम्ही एक दिवस नक्कीच सक्सेस किंवा तुम्ही आयुष्य खूप चांगलं सुंदर जगताल. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, तुम्हाला असे माझे छोटे छोटे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.